आष्टी तालुक्यातील देवी निमगावचा पूल पूल पाहू शकता तुम्ही, पूर्ण वाहून गेलेला आहे. गाड्या येऊ शकत नाही, जाऊ शकत नाही, दळणवळण पूर्ण ठप्प झालेलं आहे इथं. तुम्ही जाऊ शकता इकडं, कोणती गाडी जाऊ शकत नाही इथून.
देवी निमगाव येथे अ, पूर परिस्थिती वरती संध्याकाळी साडेसात आठ वाजल्यापासून पाऊस जी चालू झाला, त्याच्यानंतर अ, रात्रभर पाऊस झाला. नंतर इथं शेतीचं भरपूर नुकसान झालं. लोकांचे पिकं येतं, पिकं सगळे वाहून गेले पाण्यामध्ये. परत लाईटीचे पोल डिपे जे आहेत लाईटीच्या, त्या लाईटीच्या डिप्या गेल्या.
दोन मिनिटात पाठवतो. दोन मिनिटात पाठवतो.
वैयक्तिक शेतकऱ्यांनी विकत जे घेतलेल्या डिप्या पैसे घालून आणलेले, ते काही शासनाने दिले नव्हते पैसे, काही काय असं काही नाही.
अं, अजून अं, पाहतो ना.
तर ते सगळं शेतकऱ्याचं नुकसानच झालंय. लाईटी नाही. उद्या पंप शेतीसाठी जर चालू करायचे म्हणलं तर त्यांना लाईटी पहिल्या कामं करून घ्यावं लागते.
बरं बरं, चालतं, सांगतो दोन. हं.
लाख लाख दोन दोन लाख रुपये आधी डिप्यांना घालावं लागते. आणि ही पुलाची बी परिस्थिती अशी आहे की गावामध्ये जरा थोडंसं जरी पाणी आलं तरी गावामध्ये पाणी शिरतंय.
ठीक आहे, चालतं, सविस्तर पाठवून देतो.
कारण पुलाची जी हाईट आहे आणि गावाचा आणि वस्तीचा संपर्क, अर्ध्या गावाचा संपर्क तुटतो.
हो हो. चालतं, ओके सर.
एवढी परिस्थिती पुलाची बिकट आहे त्याची.
चालतं, ओके सर.
कारण प्रशासनाने कुणी आतापर्यंत कुणीही आलं नाही, त्यांनी दखल बी घेतली नाही आतापर्यंत. त्यांनी आता प्रशासनाने येऊन याची दखल चांगली व्यवस्थित घ्यावा. कारण आमची एवढीच मागणी आहे की पुलाची हाईट कमीत कमी वीस पंचवीस फूट करावा, एवढी मागणी आहे. नाही नाही, आत्ता तर जाऊ शकत नाही. तडा गेलेला आहे पलीकडून, एकदम तडा गेला, डायरेक्ट डोके इतका खड्डाच पडलाय. मग गाड्या कशा जाणार आता? शेतकरी कुणी जनावरांसाठी चारा, काही दूधवाले येतं, सकाळपासून दूधवाले इकडेच गुंतले होते, त्याच्यामुळं काही जाता येणार नाही, आज तरी जाता येणार नाही आता पाण्यावर.